आषाढात पुन्हा एकदा हळद हिरव्यागार पानांनी बहरते आणि मग नागपंचमीच्या पानगी पातोळ्यांपासून गौरी गणपतीच्या मोदक कानवल्यांपर्यंत सगळं सुवासिक करते. एक वाटी ताजा खवलेला नारळ घ्यायचा. कढईत मंद आचेवर मिनिटभर परतून त्याच वाटीने पाव वाटी मोजलेला गूळ त्यात घालायचा. गूळ एकत्र करून पूर्ण वितळेपर्यंत परतत राहायचं. चांगलं एकजीव झालं की गॅस बंद करून वेलची पूड आणि खसखस घालायची की सारण तयार झालं. त्याच वाटीने मोजून सव्वा वाटी पाणी उकळायला ठेवायचं. त्यात चवीपुरतं मीठ व एक टेबलस्पून तूप घालायचं. पाणी चांगलं उकळलं की त्याच वाटीने मोजलेलं एक सपाट वाटी तांदळाचं पीठ घालायचं. मंद आचेवर चांगलं एकत्र करून घ्यायचं. दोन मिनिटं झाकून वाफ येऊ द्यायची. जास्त पीठ असेल तर तीन ते चार मिनिटं वाफ घ्यायची. पीठ थोडं गार झालं की पाण्याचा हात लावून छान मळून घ्यायचं. पाणी वापरूनच हळदीच्या पानावर पातळ थापायचं. पानाच्या एका बाजूला मधोमध सारण ठेवायचं आणि पान मध्यभागी दुमडून कडेने नीट दाबून बंद करायचं. कडा बाजूने नीट दाबून सारख्या करून घ्यायच्या. पानं मोठी असतील तर अशी उभी दुमडूनही patolya करता येतात. मोदक पात्र किंवा जाळीदार भांड्यात ठेवून हाय फ्लेमवर पंधरा ते वीस मिनिटं patolya वाफवून घ्यायच्या. वरून तूप घालून गरमागरम फारच छान लागतात. तर करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.